मुख्यमंत्री महोदय देवा भाऊंचे ॲड जर आपण पाहिले असेल महाराष्ट्र राज्याने ॲड पाहिल्या दैनिक असतील न्यूज चॅनल्स असतील प्रायव्हेट चॅनल्स असतील लज्जास्पद घटना ही स्वतःचं उदक उदक करून घेण्यापेक्षा देवा भाऊंच्याकडे आणि ह्या मंत्रिमंडळाकडे कोट्याधिवधी रुपये पडून आहेत पण राजश्री शाहू महाराजांच्या इथे दसरा महोत्सव चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी त्यांच्याकडे निधी नाही तर हे मंत्री महोदय दिसेल तिथे पालकमंत्री असतील तिथे आम्ही पक्षातर्फे शिवसेना पक्षातर्फी गेराव म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामधून शासकीय कार्यालयामधून भीक मागणीची वेळ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या वाढलेली आणि कारणीभूत हे राज्यकर्ते मंत्री मोदय त्यांना लाज वाटायला पाहिजे मंत्री मंत्रिमंडळाला मंत्री महोदयांना या शासनाला स्वतःच्या मुलाचा दा दारूचा दा कारखाना या शासनाला स्वतःच्या मुलाचा इथेनॉल कारखाना आणि इतर ऍक्टिव्हिटीज सोडली तर यांना या शासनाला कोणत्याही गोष्टीत रस उडलेला नाही कोल्हापूर दसरा महोत्सवासाठी राज्य शासनाकडून कोणत्याही निधीची तरतूद झालेली नाही दसरा महोत्सव हा नेहमी शाही इतमामात व्हायचा राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून कोल्हापूर जिल्ह्याचं नाव लौकिक आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही आहे महाराष्ट्रामध्ये पण नाही अखंड देशामध्ये दसरा महोत्सवाच्या निमित्तानं भारत देशामध्ये दे कोल्हापूर जिल्ह्याचा दुसरा नंबर लागतो एक नंबर मैसूरचा लागतो अशी इतकी चांगली परिस्थिती असताना चांगला महोत्सव असताना राज्य शासनाकडून कोणत्याही निधीची तरतूद यावर्षी झालेली नाही राज्य शासनाने दिले नाही म्हणून कलेक्टर साहेबांना आव्हान करायला लागलं उद्योगपतींना कारखानदारांना की आम्हाला मदत करा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामधून शासकीय कार्यालयामधून भीक मागणीची वेळ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या आलेली आणि ह्याला कारणीभूत हे राज्यकर्ते मंत्री महोदय त्यांना लाज वाटायला पाहिजे अक्षरशः मंत्रिमंडळाला मंत्री महोदयांना की ज्या राजश्री शाहू महाराजांचं आपण नाव घेता शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आम्ही जपतो म्हणता त्या राजश्री शाहू महाराजांच्या नगरीत तुम्ही त्यांच्या दसरा महोत्सवाला करवीर निवासिनी आई आंबा माता जिथे नांदते ज्या देवीच्या दर्शनासाठी भारत देशातून तमाम भाविक येत असतात लाखो भाविक येत असतात अशा ठिकाणी दसरा महोत्सव हा अगदी ब्रिटिश काळापासून फेमस आहे ब्रिटिश काळापासून ब्रिटिश देखील पोर्तुगीज डच देखील आवर्जून उपस्थित या दसरा महोत्सवाला असायचे पण हे शासन नाकर्चेनामुळे सबसिल बेल धरलेलं आहे या शासनाला स्वतःच्या मुलाचा दारूचा कारखाना या शासनाला स्वतःच्या मुलाचा इथेनॉल कारखाना आणि इतर ॲक्टिव्हिटीज सोडली तर यांना या शासनाला कोणत्याही गोष्टीत रस सोडलेलं नाही आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यकर्त्यांचा निषेध करत आहोत आणि पालकमंत्री महोदयांनी जर येणाऱ्या काळामध्ये दसरा महोत्सवासाठी शाही दसरा महोत्सवासाठी जर निधीची तरतूद केली नाही तर हे मंत्री महोदय दिसेल तिथे पालकमंत्री असतील तिथे आम्ही पक्षातर्फी शिवसेना पक्षातर्फे घेराव एक, एका बाजूला मंत्र्यांच्या जाहिरातीसाठी भरपूर निधी आहे म्हणतात दुसऱ्या बाजूला या नाही मुख्यमंत्री महोदय देवा ऍड जर आपण पाहिले असेल महाराष्ट्र पाहिल्या दैनिक असतील न्यूज चॅनल असतील प्रायव्हेट चॅनल असतील का काय असतील ते असतील त्या सगळ्यांचा एकत्रित खर्च जर काढला तर पंच्याहत्तर कोटी ते शंभर कोटीच्या घरामध्ये जातो हा पैसा आला कुठून राज्य शासनाच्या तिजोरीतून घातला की यांच्या प्रायव्हेट पै पैशातून घालतात जर प्रायव्हेट पैशातून तुम्ही घालत असाल तर दोन कोटी रुपये तुम्हाला राजेश्री शाहू महाराजांकडे नाही दसरा महोत्सवासाठी तुम्ही खर्च करू शकत नाही लज्जास्पद घटना ही स्वतःचं उदक उदक करून घेण्यापेक्षा देवा भाऊंच्याकडे आणि ह्या मंत्रिमंडळाकडे कोट्याधिवधी रुपये पडून आहे पण राजश्री शाहू महाराजांच्या इथे दसरा महोत्सव चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी त्यांच्याकडे निधी नाही यामुळे या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कालखंडामध्ये ते जे मुख्यमंत्री असताना मला एक चांगला आठवते तारीख वगैरे काही आठवत नाही पण शंभर टक्के दीपक केसरकर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळी वरिष्ठांच्याकडून इथं निधी पोहोचला आणि त्या निधीच्या आधारे अतिशय चांगल्या पद्धतीनं दसरा महोत्सव आपण पार केला पण आता जर हे करत नसतील तर कोल्हापूर जिल्ह्यालाही सावत्र सावत्रबाबाची भूमिका देत आहेत आम्ही त्यांचा निषेध करत आहोत हा हे सरकार फक्त आपले किसे भरणे आपल्या मुलांचे किसे भरणे लोकांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करणे देशाच्या नावावर धर्माच्या नावावर लूटमार करणारे सरकार आहे इस सर्व जनतेनं ओळख अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा